नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्रांनो, या ई स्वयंच्या लाईव्ह सेशनमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. तत्पूर्वी पहा, ई स्वयंची जी बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड संदर्भामध्ये आपण पाहू शकतात, नाममात्र नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. कोणाला काही का अडचण वगैरे असेल तर तुम्ही seven zero double six one double five three double फाईव्हवर संपर्क साधू शकता. त्यानंतर पहा, पुढचे जे नोट्सच्या संदर्भामध्ये देखील तुम्हाला नोट्स अवेलेबल होणार आहे, ते फक्त नाममात्र एकोणपन्नास रुपयेमध्ये अवेलेबल होणार आहे. ओके, तर या देखील तुम्हाला ॲपवर मिळून जातील. कोणाला काही डाऊट वगैरे असेल तर सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्नवर तुम्ही संपर्क साधू शकता. चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या सेशनला सुरुवात करत आहोत. ओके, तर पहा, आजच्या ज्या चालू घडामोडी आहेत त्या संदर्भामध्ये आपण पाहणार आहोत. चालू घडामोडीमध्ये पहा, तर केंद्र सरकारने केंद्र सरकारचं जे पहिली आपली जी चालू घडामोडी आहे त्या संदर्भामध्ये बोलायचं म्हटलं तर पहा, केंद्र सरकारने मेरीटाईम पॅकेज एकोणसत्तर हजार सातशे पंचवीस कोटी मंजूर केलेले. याचा काय उपयोग होणार आहे तर शिप बिल्डिंगमध्ये किंवा जलमार्ग विकासासाठी या ही रक्कम खर्च होणार आहे. त्यानंतर पहा, केंद्राने माही बांसवारा ॲटॉमिक पॉवर प्रोजेक्टसाठी बेचाळीस हजार कोटीचं अमाऊंट मंजूर केलेले आहे. ओके, त्यानंतर पहा, केंद्र सरकारने एअर इंडियासाठी दोनशे पंधरा मिलियन जे डॉलर होतं त्याचं गिफ्ट सिटी इथून कर्जाच्या माध्यमामधनं या उड्डाण उपकरणे व कर्ज रिफायनान्ससाठी उपलब्ध करून दिलेले आहे. त्यानंतर राज्य सरकार पुढचं जर पुरस्काराच्या संदर्भामध्ये बोलायचं म्हटलं तर पहा, शिरीषचंद्र मुर्मू यांची आपल्याला माहीतच आहे आर बी आय उपगव्हर्नर पदावर यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर अमूल एम डी जयन मेहता यांना I B E F बोर्डात सदस्यपद देण्यात आलेलं आहे. भारत ब्रँड विस्तारा संद संदर्भामध्ये हे काम करत असतं हे बोर्ड. त्यानंतर पहा, कनात दास यांची नियुक्ती तेरावे director botanical survey of India म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे, तेरावे अध्यक्ष म्हणून कनात दास यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर अँड्र्यू पर्सन पुन्हा I P C, पहा इंटरनॅशनल पॅराऑलिम्पिक कमिटी म्हणून याचं I P सीचं फुल फॉर्म आहे. क्रीडा प्रशासनातील हे महत्त्वाचं पद आहे, अध्यक्षपद. यांची अँड्र्यू पर्सन यांची पुन्हा नियुक्ती झालेली. ओके, हे पुन्हा चार वर्षासाठी, किती चार वर्षासाठी हे पुन्हा नियुक्त असणार आहे. त्यानंतर पहा, पुढची जी घडामोडी अर्थ अर्थाच्या संदर्भामध्ये किंवा बँकिंगच्या संदर्भामध्ये ते आपण पाहणार आहोत. एअर इंडियाने गिफ्ट सिटीमधून दोनशे पंधरा मिलियन डॉलर इतकं कर्ज उचललेलं आहे. ओके, त्यानंतर मेरीटाईम पॅकेजचं एकोणसत्तर हजार सातशे पंचवीस कोटी जलपरिवहन व क्रूजच्या माध्यमांचा विकासासाठी हे रक्कम त्या उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. त्यानंतर परराष्ट्र धोरणाच्या संदर्भामध्ये आपण बोलायचं म्हटलं तर परराष्ट्र धोरणामध्ये रशियाचे जे अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, कोण? व्लादिमीर पुतीन, हे पाच ते सहा डिसेंबर, कधी पाच ते सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखांना त्यांचा येण्याचं प्रस्तावित आहे. त्यानंतर पुढची जी घटना आहे ते भारत व युरो युरोपियन युनियन यांच्यामध्ये मॅच मेकिंग इव्हेंट नोव्हेंबर, कधी नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नवी दिल्ली ग्रेटर नोएडा येथे हे होणार आहे. त्यानंतर पहा, अमेरिकी सरकारी शटडाऊनमुळे भारतातील यू एस दूतावासाचा व्हिसा पासपोर्ट सेवा ही प्रभावित होणार आहे. ओके, त्यानंतर पुढची जी घटना आहे भारतामध्ये semi con India two thousand twenty five कार्यक्रम होणार आहे. I C T त्यानंतर सेमी कंडक्टर धोरणासाठी हे महत्त्वाचं असणार आहे. पुढचं जी घडामोडी आहे विज्ञान तंत्रज्ञानाच्या संदर्भामध्ये असं काही विशेष काही नाही आहे. तर भारत सेमी कंडक्टर उत्पादनामध्ये प्रोत्साहन पॅकेज जाहीर केलेले आहे, त्यामुळे अनेक फेब युनिट प्रकल्प यामध्ये मंजूर होणार आहेत. ओके, तसंच जे पुढची घटना आहे तर पर्यावरण व ऊर्जा ऊर्जा हवामानाच्या संदर्भामध्ये तर असं भारताने पहा याच्यामध्ये काय काय घटना घडलेल्या आहेत. तर भारताने सेमी कंडक्टर व हरित क्रांती औद्योगिक ऊर्जाच्या संदर्भामध्ये सुधारणा योजना वापरण्याची तयारी सुरू केलेली आहे. आणि भारत आता हरित औद्योगिक धोरण ऊर्जेच्या संदर्भामध्ये आपण पावलं उचलायला आपण सुरुवात केलेली आहे. त्यानंतर पहा याच्यामध्ये पहा हवामान बदलमध्ये ऊर्जाविषयक जागतिक चर्चासत्र भारतात अपेक्षित आहे. त्यानंतर पहा इम्पॉर्टंट डेज बाबतीत जर बोलायचं म्हटलं तर आज पहा अहिं जागतिक अहिंसा दिवस आहे. त्यानंतर महात्मा गांधी जयंती म्हणून देखील आज सेलिब्रेशन होत असतं दोन ऑक्टोबर. ओके, त्यानंतर पुढची जी घडामोडी आहे तर पहा त्याच्यामध्ये चला पुढच्या ज्या घडामोडी महाराष्ट्रातील यातमध्ये काही एवढ्या विशेष काही बातम्या नाही आहेत. तर पुढचं पाहूया आपण सामाजिक आणि आरोग्याच्या संदर्भामध्ये. तर आज आर एस एस शतक महोत्सव दिल्ली येथे मनवतंय किंवा मनवलेला आहे. पिढी परिचयासाठी त्यांनी काय केलेलं आहे तर स्टॅम्प व नाण्यांचं प्रकाशित करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवायचं स्टॅम्प व नाणे. त्यानंतर यू पी एस सी एक ऑक्टोबर या दिवशी शताब्दी वर्ष यू पी एस सीचं सुरू झालेलं आहे. एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस या दिवशी या यू पी एस सीची स्थापना झालेली आहे, ते लक्षात ठेवायचं एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस. ओके, त्यामुळे आज शताब्दी वर्ष यू पी एस सी साजरा केला जात आहे. ओके, किंवा साजरा साजरा करताय. आधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून महिलांचे कौशल्य विकास व डिजिटल सहभाग वाढवण्यासाठी काही योजनांचं पुढे येत आहेत. ओके, आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रामध्ये नवीन बातमी अपेक्षित आहे. उद्याही या संदर्भामध्ये या बातम्या येऊ शकतात, ते आपण उद्याच्या सेशनला पाहणार आहोत. क्रीडा आणि संस्कृतीच्या संदर्भामध्ये बातमी पहा. अँड्र्यू पर्सन यांना I P C, I P C म्हणजे इंटरनॅशनल पॅराऑलिम्पिक कमिटीचे अध्यक्षपदी निवडले गेलेले आहेत. कोण? अँड्र्यू पर्सन, लक्षात ठेवायचं. क्रीडा क्षेत्रातले खूप महत्त्वाची बातमी आहे. त्यानंतर आर एस एसचं आर एस एसचे जे ब देखील सेंटे सेंटेनरी सेलिब्रेशनचा सांस्कृतिक कार्यक्रम दिल्लीमध्ये पार पडला. याच्यामध्ये पुढची जी बात बातमी आहे किंवा जे महत्त्वाची घडामोडी आहे तर ते त्यामध्ये पहा, आजचं जे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचे जे थीम दिवस आहेत किंवा वर्ष आहेत ते आपण पाहणार आहोत. आर एस एस शतक महोत्सव वर्षोत्सव साजरा करताय, स्टॅम्प व नाणे प्रकाशित झालेले आहे. ओके, त्यानंतर एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस यू पी एस सीचं देखील सेनेट सेंटेनरी इयर सुरू करण्यात आलेली, हे देखील सेलिब्रेशन करतायत. Okay, Union Public Service Commission कधी स्थापना झालेली होती ते देखील लक्षात ठेवायचं. एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस या दिवशी यू पी एस सीची स्थापना झालेली होती आणि तीनशे आर्टिकल तीनशे पंधरामध्ये याची तरतूद केलेली आहे. आर्टिकल किती? तीनशे पंधरा, लक्षात ठेवायचे. ओके, त्यानंतर पहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये वर्ल्ड कॉटन डे आणि इंडियन इयर डे यासारखे दिवस देखील आहेत. ओके, तसंच आजचा जो दिवस आहे तर तो आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस देखील साजरा केला जात असतो. महात्मा गांधी जयंती देखील साजरी केली जात असते आजच्या आज दिवशी आजच्या दिवशी महात्मा गांधीजींचा जन्मदिवस आहे. ओके, लक्षात ठेवायचं. पोरबंदर गुजरातमध्ये त्यांचा जन्म झालेला होता. त्यानंतर आपण पाहणार आहोत क्विक रिव्हिजनमध्ये शिरीष चंद्र मुर्मू यांची आर बी आयच्या उपगव्हर्नर पदावर नियुक्ती झालेली आहे आणि रशियाचे राष्ट्रपती जे व्लादिमीर पुतीन आहेत ते भारत दौऱ्यासाठी कधी येणार आहे? पाच ते सहा डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचं येण्याचं प्रस्तावित आहे. ओके, त्यानंतर आपण पाहणार आहोत केंद्राने जे रक्कम मंजूर केलेली एकोणसत्तर हजार सातशे पंचवीस कोटी मेरीटाईम पॅकेज म्हणून ही कर्ज मंजूर करण्यात आलेले, ते जलमार्ग विकासाला गती देण्यासाठी याचा उपयोग होणार आहे. ओके, आपण संभाव्य प्रश्न घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. पहा संभाव्य प्रश्न काय आहेत, तर पहा शिरीषचंद्र मुर्मू यांची कोणत्या पदावर नियुक्ती झाली, तर काय आहे, तर याचं उत्तर पहा आर बी आय उपगव्हर्नर म्हणून याची नियु यांची नियुक्ती झालेली आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तर रशियाचे राष्ट्रपती पुतीन भारत दौऱ्यासाठी कोणत्या तारखा प्रस्तावित आहेत, तर लक्षात ठेवायचे कोणत्या तारखा प्रस्तावित आहे, तर पाच ते सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस या तारखा प्रस्तावित आहेत. पहा केंद्राने मंजूर केलेली मेरीटाईम पॅकेजची रक्कम किती आहे, तर लक्षात ठेवायचे एकोणसत्तर हजार सातशे पंचवीस कोटी. किती? एकोणसत्तर हजार सातशे पंचवीस कोटी. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण पाहणार आहोत. पुढचा प्रश्न पहा, पुढचा प्रश्न, अमूल एम डी जयंत मेहता यांना कोणत्या संस्थेचे सदस्यपदी बनवले गेले आहेत? लक्षात ठेवायचे, कोणत्या सदस्यपदी बनवले गेलेले आहेत? तर पहा I B E F board. लक्षात ठेवायचे, अमूल एम डी जैन यांची I B E F बोर्डच्या सदस्यपदी नियुक्त केले गेलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न पहा, यू पी एस सीचा सेंटेनरी इयर कोणत्या दिवशी सा सुरू होतो असतो? लक्षात ठेवायचे, पहा कोणत्या दिवशी, तर लक्षात ठेवायचे तर एक ऑक्टोबर. कधी? एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे सेंटरी दिव इयर म्हणून साजरा यू पी एस सी करणार आहे. लक्षात ठेवायचे, कधी स्थापना झालेली यू पी एस सीची? एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस रोजी यू पी एस सीची स्थापना झालेली आहे. लक्षात ठेवायचे, एक ऑक्टोबर एकोणीसशे सव्वीस या दिवशी यू पी एस सीची स्थापना केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण दररोज असंच इंटरेस्टिंग प्रश्न देखील घेऊन येणार आहोत चालू घडामोडीवरती, जेणेकरून तुमचा परीक्षेमध्ये याचा तुम्हाला बेनिफिट होईल. मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.